नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये महाराष्ट्रात आज काय बदल झाला आहे? सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, कोल्हापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर सर्व ठिकाणचा पिंपळगाव बसवंत असेल, लासल असेल, निफाड असेल, चांदोड असेल, त्याचबरोबर येवला असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव, आजचा कांदा बाजारभाव, कांदा बाजारभावामध्ये काय बदल झालेला आहे सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव सोलापूरमध्ये 2100-2200 रुपयापर्यंत मिळत आहे. बाकी सर्व मार्केटमध्ये 1500 ते 2200 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून बाजारभाव स्थिर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये 3000पर्यंत बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आजचा कांदा बाजारभाव. लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पाहायला मिळेल. महाराष्ट्रात महत्त्वाचं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, त्याचबरोबर अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, या ठिकाणचा लेटेस्ट बाजारभाव आपण जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट 16,200 क्विंटल अवकलले, 400 ते 2050 40 रुपये ते 4 रुपये ते 2.20 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये आहे. त्यानंतर पुढील मार्केट येवला मार्केट 6000 क्विंटल अवकाळले, 500 ते 1980 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये सरासरी 5 रुपये ते 19.8 रुपये येवला या ठिकाणी आजचा कांदा बाजारभाव. त्यानंतर चांदोड मार्केट आवक चांगली वाढलेली आहे, 8280 क्विंटल अवकाळले, 300 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चांदोड मार्केटमध्ये सरासरी दर 3 रुपये ते 20 रुपये आपल्याला चांदोड या शहरामध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट राहुरी मार्केट 4922 क्विंटल अवकाळले, 600 ते 2040 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव राहुरी शहरामध्ये सरासरी दर 6 रुपये ते 20.4 रुपये आहे. सोलापूर 15,340 क्विंटल अवकाळले, 400 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दर 4 रुपये ते 21 रुपये आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. त्यामध्ये सरासरी बाजारभाव जो आहे त्या बाजारभाव पेठेतला कोल्हापूर 1800, छत्रपती संभाजीनगर 1300, चंद्रपूर 2000, सोलापूर 2000 ते 2100, नागपूर 1700, वडूज 2000, हिंगणा 1800 रुपये, त्याचबरोबर शिरपूर 1500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला अमरावती 2200 रुपये, सांगली 1700, जामखेड 1600, वडगाव पेठ 1900, येवला 1280, येवला अंदरसूल 1300, मंगळवेढा 1600 ते 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी लासलगाव विंचूर 1700 ते 1800 रुपये, मनमाड 1200 रुपये, पिंपळगाव बसवंत 2000, रामटेक 2100 रुपये. हे होते आजचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.